अ, साताऱ्यावरून शो करून येत असताना मला कुणीतरी सांगितलं की इथे junior mehmood film star night आहे.
बरोबर.
मला एवढं बरं वाटलं, एवढ्या वर्षाचं स्वप्न आणि आता ते junior mehmood मला भेटणार, मला बघायला भेटणार. शो एवढी गर्दी आणि मग मी कसा तरी ओळखीने, एक कलाकार ओळखीचा होता आणि मी मेकअप रूमपर्यंत पोहोचलो आणि पोहोचल्याबरोबर मी त्याला एक प्रश्न विचारला, ते junior mehmood आलेत का?
junior.
तर त्याने सांगितलं अजून आलेले नाही आहेत, ते येतील. आणि तुमची एंट्री लेट झाली आणि तुमच्याबरोबर असे पन्नास साठ लोकं आली आणि मी त्या गर्दीत तुम्हाला ते शोधत होतो असं.
हो. अच्छा. हो, हो.
त्यावेळी सगळेच हिंदीचे कलाकार होते आणि अचानक ज्यांनी कार्यक्रमाचे जे आयोजक होते ते येऊन यांना म्हणाले की मराठी, आम्हाला मराठी कॉमेडी ऐकायची, कोणीतरी मराठी सांगा.
बरोबर, बरोबर, बरोबर. हां. बरोबर.
आणि त्यावेळी हे गोंधळले, म्हटलं मराठी मराठी कोणच नाही कलाकार आमच्याकडे.
हां, हां.
आणि एवढ्यात एकाने सांगितलं की अ, भाई हे मराठी कलाकार आहे, यांनी माझ्याकडे एवढ्या गर्दीत मला भेटायला आले आणि मला सांगितलं तू मराठी करतो.
जी.
मी सांगितलं घाबरत हो, कारण की प्रत्यक्षात ती व्यक्ती ज्याला मी एवढ्या वर्ष शोधत होतो ती व्यक्ती माझ्यासमोर आहे. मी म्हटलं हां मी मराठी करतो, मलाच कळेना मी कॉमेडियन आहे म्हणून. आणि त्यांनी सांगितलं की अभी कपडा कैसे करोगे? मी बोललो आहे माझ्या बॅगेत, मी शो करून आलेलो आहे. पटापट कपडा बदलो और तुम कैसा करते हो मालूम नहीं, सॉरी तुमची ॲक्टिंग करतो, तुम कैसा करते हो मालूम नहीं, पटापट कपडा बदलो और पाच मिनिट, हा पाच मिनिट करो, इसके ज़्यादा नहीं.
ए हां. <chuckles>
आणि पाच मिनटं मला असे झालं की मी स्वतःला डोळे बंद करून म्हणालो, ज्या व्यक्तीची तू आतुरतेने वाट बघत होता त्या व्यक्तीने तुला पाच मिनटं दिलेली आहेत.
पाच मिनिटं दिले. जी, जी, जी.
जर ह्या पाच मिनटात तू जर चांगला परफॉर्मन्स करू शकला नाही तर आयुष्यात, मी स्वतःला म्हणालो, आयुष्यात कुठल्याही स्टेजवर उभा राहू नको.
जी, जी.
आणि मी यांच्या परमिशननी, यांच्या सहमतीनं मी यांचं पायाचा स्पर्श करून मी स्टेजवर गेलो आणि पाचच मिनटात मी खाली आलो.
जी, जी, जी.
म्हटलं वेळ फार कमी आहे. पुन्हा आयोजक आले आणि यांना म्हणाले नाही नाही याला परत एंट्री द्या, हा छान करतो.
हां. बरोबर, बरोबर.
हे माझ्याकडे बघायला लागले, और दस मिनिट करो म्हणून मला पु-, पुन्हा दहा मिनटं आणि पुन्हा दहा, असं मी पंचवीस मिनटं यांच्याबरोबर मी काम केलं.
जी.
आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की माझं एक ऐक, याच्या पुढचे सगळे कार्यक्रम माझे तू मराठीमध्ये करशील का? करशील का म्हटल्याबरोबर मला असं वाटलं की आता काय बोलू, मला सुचेना. मी जातो घरी ट्रेननी. तर ते म्हणाले ट्रेननी काय, माझ्याबरोबर गाडीत यायचंच.
गाडीत बसले.
मला त्यांच्या बाजूला बसून मुंबईपर्यंत आणलं. हा क्षण मी आयुष्यात विसरू शकत नाही.
हां. बरोबर, बरोबर.
आपण एखादी गोष्ट आठवण सांगतो त्यावेळी तो व्यक्ती समोर असला तर खोटं वाटत नाही, कारण आता कसं आहे की अ, काही सांगतो असं होतं ना.
बरोबर. अ, बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
तर आज तुम्ही समोर आहात, मी किस्सा शेअर करतोय आणि मी कसा प्रेझेंटेशन करतो किंवा कशी standup comedy करतो मला माहीत नाही, पण या लोकांनी मला मोठं केलं आहे.
जी. जी. जी.